सुप्रियाताईंनी अजित पवारांसोबत जायचं की नाही हा निर्णय सुप्रियाताईंनी घ्यावा असं वक्तव्य काही दिवसा अगोदर शरद पवारांनी केलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पुण्यात अशा पद्धतीचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. पुण्यातील डेक्कन परिसरात हा मोठा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि हाच सध्या आकर्षणाचा चर्चेचा विषय बनलाय, ज्याच्यावर सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar एकत्र चर्चा करताना दिसतायत. सुप्रियाताई, साहेबांची इच्छा पूर्ण करा, साहेबांनी संपूर्ण निर्णय घेण्याची अधिकार तुमच्यावर सोडले आहेत, लवकरात लवकर निर्णय घेऊन अजितदादा आणि आपण पुन्हा एक कुटुंब होऊयात. आपण सगळेजण एकत्र येण्याची संपूर्ण महाराष्ट्र खूप आतुरतेने वाट पाहत आहे, असा मजकूरचा हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे कार्याध्यक्ष आहेत कोथरूड विधानसभाचे विनायक गायकवाड यांच्याकडून हा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि एकच आज पुण्यात याच बॅनरची चर्चा होत आहे. खरं तर गेल्या काही दिवसा अगोदर इतर जे पदाधिकारी आहेत शरद पवार गटाचे त्यांनी देखील सुप्रियाताईंना पत्र लिहून अशी विनंती केलेली आहे, लवकरात लवकर आपण निर्णय घ्यावा, आपल्या पक्षाचं मोठं नुकसान देखील होतंय. आता सुप्रियाताई या ठिकाणी काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आता कार्यकर्त्यांकडून देखील अशा पद्धतीने बॅनर लावून आणि दुसरीकडे सुप्रियाताईंना पत्र लिहून विनंती केली जाते, त्यामुळं आता संपूर्ण राज्याचं लक्ष सुप्रियाताईंच्या निर्णयाकडे लागलंय. कॅमेरामॅन अमोल गवाळे सह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.